बापरे, मस्त बसलाय. झाले का कामं? अरे <laughs> निकिता ताई, ये ना, ये ना, ये ना. या हो निकिता, या <laughs> या. हो मामी, झाले का कामं? मस्त बसल्या तुम्ही तर. नाही जी बाई, कामं होतात काय? बसलो असंच. सकाळचे कामं झाले, आता चहा पाणी, संध्याकाळचे कामं राहिले. या ना, बसा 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 निकिता. का हो ताई, एकटी आली? चुले काहून नाही आणलं? अबा, चुले कशी काय आणू? इकडे माझ्या फेशियल होतं, तर माझ्या कस्टमरचं घर इकडेच आहे, म्हणून मी आली होती. चू घरी आईजवळ आहे, आईजवळ ठेवला असतील. हो काय? झालं मग फेशियल झालं? हो मामी, झालं ना. म्हटलं काय प्रियंका गेली काय, म्हणून म्हटलं चला भेट घेऊन येऊ. <laughs> बरं झालं ना ताई आली. नाही, गेली नाही मी अजून, पण आता म्हणजे घ्यायलाच नाही आले अजून. आता मग बोलावूनच राहिले. नाही नणंदबाई चालल्या तर मग बोलावून राहिले मला. येत नाही म्हणतात घ्यायला, तू चालली आहे म्हणतात. अरे असं कसं काय? पहिली दिवाळी ना प्रियंका ताई, मग पाहुण्यांना यायला पाहिजे तुला न्यायसाठी. त्यांना कपडे, तुला साडी आहे ना मामी, सगळं म्हणजे पाहुणचार सगळं करावं लागेल ना. मग तू म्हणाल कशी काय चालली? हो ना बाई, आता आता तिची नणंद चालली आहे, तर मग ते पाहुण्याचं काही दुकान बंद करायचं म्हणून नाही राहिलं. त्या सीझनचा टाईम आहे म्हणतात. नंतर कधी कपडे आणि कधी करू म्हणतात, कपड्याची काही नवाई आहे म्हणतात, असे म्हणून राहिले बाई, येऊनच नाही राहिले. मग आता काय करू सांगा आता. आता हिला साडी देऊन देईन मी आणि तिच्यासोबतच कपडे पाठवून देईन त्या पाहुण्याचे. मग गेली कधी येतो. नाही नाही, एकटी नको जाऊ, एकटी नको जाऊ. मामी, तिला पोचून द्यायला आणा, मग पोचून द्यायला लावा तिला, एकटी नको जाऊ म्हणा. नाही नाही, एकटी जात नाही, आई येईन सोबत, दादा येईन. अहो प्रियंका, जसं माझी इच्छा होती कडे शेगावले जायची दर्शनाले. खूप दिवस झाले म्हटलं शेगावला गेलोच नाही. ते गाव शेगावचं आहे, ते घरी शेगावलेच आहे. तर म्हटलं मग जसं चाल मग म्हटलं, आई, मी, अजून चिऊ, आम्ही चाललो. वहिनीला म्हटलं, पण वहिनी नाही म्हणते. म्हणून मग तुम्ही चला, तुम्ही चला मामी. हां, मग प्रियंकाच्या घरी पण जाऊ आणि म्हणजे प्रियंकाला पोचून द्यायला होते ना, आपलं दर्शनही होते. अरे वा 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 वा, हो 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 ताई, हो, मस्त झक्कास आयडिया आहे. हो, असंच कर. <laughs> चल ना मग. पाय, माझ्या घरी ते पाहिलं नाही ना माझ्या घर, मग माझ्या घरी पाहिलं होते, माझ्या घर राहिनी होते, सगळंच होते. हो चाल ताई, चाल. मी कशाला बाई, आता मागं तर गेलो तर आम्ही तुमच्या आई मी. तुम्ही जा ना आता, तुमच्या आई जा, तुम्ही जा. आता मी त्यांना चांगला नाही वाटत बाई वायच्या घरी. आई चाल ना आई, अशीच करतो ते पाय. चाल ना आई, प्लीज चाल ना, चाल ना. हो चाल ना आई, चाल ना, खरंच चाल ना आई, मस्त अशी कोण करतो, मजा येते ना आई, चाल ना. हा ना मामी, चाल ना मामी, काय होते, आपल्याला थांबायचं थोडी नाही. दर्शन घेऊ हिच्या घरी, थोडंसं थांबून मग चाललं येऊ. बरं बरं, मग कधी चालले तुम्ही? उद्या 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 चाललं जाऊ ना मामी, है ना? उद्या चाललं जाऊ. उद्या कसं मला 2-3 दिवस काही फेशियल वगैरे नाहीच आहे म्हणा, मग उद्या चाललं जाऊ. हो हो, चालते चालते. मी आज बॅग भरून ठेवतो आणि फोन करतो, आम्ही उद्या येऊन राहिलो, म्हणजे माझी बहीण पण येऊन राहिली म्हणून. हा चालते ताई. ताई, तू चहा करून आणू का? अगं बस ना, चहा काय, राहू दे बस. तुझ्या कस्टमरकडे पण चहा नाश्ता झाला माझा. बस बस, सांग तुझ्या घरच्या गोष्टी, कसं काय तुझ्या घरी? सगळं चांगलं आहे बाप्पा, आणि पाहुण्यांचा स्वभाव छान आहे, सासूबाई छान आहे, सगळं चांगलं आहे नाही? हो ताई, सगळं चांगलं आहे, सगळं चांगलं आहे तसं. म्हणजे सगळ्यांचा स्वभाव वगैरे चांगले आहे, असं काही टेन्शनचं काम नाही आहे. पैशाची पण काही कमी नाही आहे, सर्व सुख आहे. आपल्याला तेच पाहिजे होतं बाई निकिता, आपल्याला तेच पाहिजे, तेच भेटलं. हो ताई, सगळं चांगलं आहे माय. हो ना, चांगलंच पाहिजे. नाही तर पाय बरं हे मायासारखं, माया पाय बरं कसं झालं, हं? किती बेकार निघाला माईचा बुवा, लयच बेकार ना बाई, लयच बेकार. असा बेकार माणूस कोणालाच नाही भेटावं. हो ना ताई, जाऊ दे ना, आता काय करतो, तकदीराच्या पुढे काही नाही आहे, तकदीर असलं ते होतेच.
हे हे काय काय आहे? काय काय केलं ते आहे? काय केलं काय ते आहे? आई, आई, हे बेसन आहे आई, बेसन, ताकातलं बेसन. ते असं म्हटलं होतं ताकातलं बेसन कर म्हणून, केलं मी ताकातलं बेसन. हे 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 ताकातलं बेसन आहे, ताकातलं बेसन आहे. हा, एवढं पतलं, एवढं पतलं ताकातलं बेसन असते काय? मग कसं असते आई, कसं असते मग? हे पाय, मला असंच करता तसं केलं नाही, समजलं ना? असंच करता येते मला. अव, लहान वाया गेला तुम्ही, लहान वाया गेला दोघी बहिणी नुसतं. हा, ताकातलं बेसन आहे का ते? एवढं पतलं नुसतं कडी केली कडी. आणि ते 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 पोळ्या आहे का काय ते? त्या कुत्र्याच्या पोळ्या केल्या काय? कुत्र्याला खाऊ घालवली का माणसाला खाऊ घालवली काय? जैक्या मैक्या अर्ध्या कच्च्या जाड्या रोडच्या रोड. अहो, काही ना काही चांगलं तर करून खाऊ घाला आम्हाला, चांगलं तर करून खाऊ घाला काही ना काही. आई, मी करून राहिली तीच खूप आहे म्हटलं. एवढंच वाटतं ना तुला, तुझी सुनांनी घेऊन ये म्हटलं तुझ्या. म्हटलं माझ्यावर काही एवढा अधिकार नाही आहे म्हटलं. मी केलं ना, माझ्या मनानं केलं ना मी, मुकाट्यानं खा म्हटलं, असंच येते मला. असं असं खाऊ घालतं का तू घरच्या लोकांना असं? बराबर आहे व, म्हणूनच घरचे लोक बोलतात व, बरोबर आहे. पण त्यांचं काहीच चुकलं नाही, बरोबर आहे. अहो, एवढी मोठी घोडी झाली ना, घोडी झाली, एवढी मोठी घोडी, मी तुला स्वयंपाक करता येत नाही अजून? आई, मला ओढू नको बरं तू, जी करायची चुपचाप खाऊन घ्या. अहो, कोण खाईना स्वयंपाक, कोण खाईना स्वयंपाक? आता ढोरापुढेच मांडा लागते. हा, हा स्वयंपाक माणसाचा नाही आहे, हा जनावराचा स्वयंपाक आहे, जनावराचा.
अरे म्हटलं श्वेताची आई, अरे वाढून आणा ना, भूक लागली ना. हा, किती वाजले?
अरे बाई, सांग आता काय खाऊ घालू माया माणसाले? सांग या बोलणं काही चक्कीच केलं. हा, आणतो आणतो.
आणा मग, लवकर आणा जरा. हे काय आहे? काय आणलं तुम्ही माझ्यापुढे हे? हं? काय आहे हे?
काय आहे, काय काय आहे? तुमच्या पोरीला स्वयंपाक केला तो आणला, ताकातलं बेसन आणि पोळी.
हे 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 ताकातलं बेसन आहे, हे ताकातलं बेसन आहे हे ढम. हा, कळी आहे का वरना समजून राहिलं. आणि हे हे काय गलीतल्या कुत्र्यासाठी पोळ्या केल्या का तुम्ही? हा.
आता म्या नाही केलं बापा, त्या श्वेतानं केलं, तिले म्हणा.
काय श्वेतानं केलं? तुम्ही काय करून राहिले होते? हा, तुम्हाला माहित नाही काय की हा हा स्वयंपाक खाणार आहे का आम्ही? इतकी इतकी बेकार अवस्था आली का आपल्या घरी?
आता तुमच्या पोरीला येत नाही, मी काय करू? पा ना पा, असं करून खाऊ घालते वाटते घरी बी, म्हणून घरचे लोक बोलतात तिले.
हे कारण तू मला सांगू नको, समजलं काय? मायचं काम आहे पोरीला स्वयंपाक शिकवणं. लग्नाच्या पहिले मायचं काम असते पोरीला वळण लावणं. तुला काय केलं, काय केलं तुया? पोरीला स्वयंपाकही शिकू नाही शकली तू.
हे बघ, मी मला दोष देऊ नका हा. मी आता लय शिकवलं, पण तुमच्या पोरी शिकला नाही, त्याला माई काय चुकी आहे? हा, माई काय गलती त्याच्यात? तुमच्या पोरी शिकल्या नाहीत, मला लय शिकवलं आणि अजूनही शिकूनच राहिली, पण त्या शिकत नाहीत बाप्पा. एवढा मोठा घोळा झाला तरी शिकत नाही, तर मी काय करू?
ते मला काही माहित नाही. हे सगळं उचलून घेऊन जाय आणि पहिले चांगला स्वयंपाक करून आण. लय भूक लागली पहिलीच.